भाऊची कमेंट आहे की आजी अंडाकरी बनवून दाखवा आम्हाला. मग मी आज बनवतो. हे अंडे आणि हे कांदा आणि हा मसाला लागणारा, हे थंडा मसाला, हा गरम मसाला, खोबरं आणि लसण, अद्रक, सांबार आणि हळद, जिरं, मीठ आणि मिरच्या, हा एवढा लागणारा त्याला सामान. आता हे संबार भुजून घेतो आणि अंडे मग उकडायला टाकतो. कांदा भुजून घेतो मसाला तो वाट्याले. खोबरं टाकतो, थंडा गरम मसाला भुजून घेतो. झाला, काढून घेतो आता. मिरच्या भुजून घेतो. झाल्या मिरच्या, आता काढून घेतो. हे अंडे उकडायला टाकतो आता. आता हे अंडे उकडे लोक संबार वाटून घेतो. हे थोडंसं मीठ टाकतो, लवकर शिजतात मग मिठानं. आता मसाला वाटून घेतो.
मसाला वाटणं झाला, आता हे तिखट वाटून घेतो मिरच्या. झाले हे मिरच्या वाटणं, आता काढून घेतो. शिजले, आता उतरून घेतो. हे टकर काढून घेतो. शिजले हे. कढई गरम झाली, आता तेल टाकतो. तेल गरम झालं, आता हे अंडे तळून घेतो. हे झाले, काढून घेतो. कांदा लाल झाला, आता हे मसाला टाकतो. तिखटाचा गोया.
आता थोडा थोडा चिरा मारून घेतो याले. आता हे यात टाकून घेतो. आता झाली आहे भाजी शिजली, थोडासा सांबार टाकतो आता यात. उतरून घेतो. कमेंट होती की अंडाकरी भाजी आम्हाला बनवून दाखवा, तर मग मी आज बनवली. मग अशीच तुम्ही बी कमेंट करत राहत जा, नवीन नवीन भाजी आम्हाला सांगत जा, आम्ही करत राहू. कमेंट करसान तर तुमचं नाव गाव आम्हाला सांगत जा, ते मग आम्ही तुमचं सांगतो की या भाऊची कमेंट आहे का बाईची कमेंट आहे म्हणून, असं आम्ही मग तुम्हाला सांगतो. मग तुम्ही आम्हाला कमेंट करत राहत जा, आम्ही करत राहू. मग आता मी बनवली अशी तुम्ही बी बनवून पहा, खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.